नमस्कार, मी Ulhas Guptey. Anksutr ह्या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलमध्ये आपण संख्याशास्त्र म्हणजेच Numerology विषयी गप्पा मारतो. आज मी तुम्हाला माझ्या संख्याशास्त्रामधले जे एक काही वेगळे आलेले अनुभव आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. असंच आमच्या नात्यातली एक जोडपं माझ्याकडे आलं होतं. अतिशय गोड बोलणं बिलणं त्या नवऱ्याचं तर अतिशय मधाळ होतं आणि मलाही वाटलं की हे यांना बोलतं ठेवावं म्हणून आले होते सल्ल्यासाठी. आणि पत्रिका वगैरे बघून झाल्यानंतर मी जन्मतारीख विचारली तर त्या मुलीने मला सांगितली माझी जन्मतारीख आहे 5/2/1978. मी जन्मतारखेवरनं कॅल्क्युलेशन केलं, तिचा Mulank 5 येत होता तर भाग्यांक 5 येत होता आणि माझ्या पद्धतीने मी जो शुभांक काढतो तो 8 येत होता. तिच्या नावाची बेरीज होती 44, पण नवऱ्याने मला ती त्याची खतखत वेगळीच माझ्याकडे सांगितली आणि म्हणाला की अहो ही सतत चिडत वगैरे असते आणि उगाचच माझ्या डोक्यात राग घेते. खरं तर मी म्हटलं अहो ही तर शहाण्या माणसांची लक्षणं आहेत, चिडणं रागवणं हे अधिक विचार करणारी माणसं असतात. ते म्हणाले नाही हो, संसारात हे चालत नाही. मी म्हटलं ठीक आहे, आपण बघूया. मग शेवटी आमची चर्चा झाली, खूप बोललो. मुलगी मला खूप हुशार वाटली, प्रचंड हुशार वाटली आणि हिच्याकडे काही टॅलेंट आहेत पण ही ते फुलवू शकत नाही आणि तिच्या ते मनातनं बाहेर येऊ शकत नाही. म्हणून मग मी त्यांना सांगितलं की बघा आपण एक नाव बदलण्याचा प्रयत्न करूया का, हे नाव बदलल्याने खूप फरक पडेल. तर त्याने ॲग्री केलं. मग त्यांनीच एक शोधून नाव काढलं, एक 2-4 नावं काढली. त्यात त्यांनी जे शोधलेलं नाव होतं आणि मला जे माझ्या कॅल्क्युलेशनमध्ये बसत होतं ते मला ते नाव 24वर आणायचं होतं आणि ते नाव मी 24वर आणलं आणि तिच्या आयुष्यात प्रचंड बदल झाला. तो बदल मला इतका दिसला की मी तिला तुझ्या केसबद्दल मी बोलणार आहे म्हणून मी म्हटलं तू परमिशन देशील का मला? तर म्हणे हो जरूर, बोला ना, काही हरकत नाही. आणि मी मग आज ते बोलतोय, तुमच्याशी संवाद साधतोय. मला सांगायला एक आनंद वाटतो की ती आता एका चांगल्या कंपनीत असोसिएट डायरेक्टर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती अतिशय उत्तम अभ्यास करून इलेक्ट्रॉनिक्समध्ये PhD केलं तिने. हा सगळा खरोखर तिच्या बुद्धीची किमया आहेच, पण संख्याशास्त्राचा पण त्याच्यात वाटा आहे हे मला असं वाटतं आणि म्हणून मी हे नमूद केलं. आणखी आता एक दुसरा अनुभव मी सांगतो तुम्हाला की माझ्याकडे ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर शास्त्रातले एक निष्णात डॉक्टर आले होते. त्यांची जन्मतारीख होती 27/7/1956 आणि त्यांचा Mulank होता 9 आणि भाग्यांक होता 1. तर ह्यांना एक प्रश्न पडला होता की त्यांना आणखी प्रॅक्टिस वाढवायची होती. तर ते म्हणाले की माझ्या नावात बदल होऊ शकेल का? तर म्हटलं बघूया, प्रयत्न करूया आपण, जरूर करूया. आणि मग मी काय केलं की त्यांच्या नावामध्ये त्याच्या वडिलांच्या नावात एक अक्षर वाढवलं आणि त्याची बेरीज मी 1 वर आणली. मुळात त्यांच्या पूर्ण नावाचं बेरीज होती 88. 88 म्हणजे 8 + 8 बरोबर 16 बरोबर 7. तर मी आणली ती 1 वर आणि त्यानंतर आता त्यांची 4 डिस्पेन्सऱ्या झालेल्या आहेत आणि उत्तम त्यांचा उद्योग चाललेला आहे आणि नको नको ते आजार ते बरे करतात. आता संख्याशास्त्रात आलेला एक विरुद्ध अनुभव सांगतो तुम्हाला. बघा, एक श्रीमंत व्यक्ती होती आणि त्यांची बरीच हॉटेल्स होती. खूप गडगंज श्रीमंत मनुष्य आणि श्रीमंतीचं तेज त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. तर मला त्यांनी भेटायला बोलवलं होतं. मी गेलो भेटायला त्यांना आणि पत्रिका वगैरे बघितलं. नंतर त्यांची जन्मतारीख त्यांनी मला सांगितले की तुम्ही न्यूमरोलॉजीविषयी काय सांगू शकाल? म्हटलं जरूर मी बोलेन तुमच्याशी न्यूमरोलॉजीविषयी. आणि त्यांची तारीख होती 22/8/1952 आणि ह्या तारखेमध्ये जी 22 तारीख होती त्यात तो Mulank होता 4 आणि त्यांचा भाग्यांक होता 2. त्यांनी त्यांचं नाव 6वर आणलं. 6वर आणलं म्हणजे 6वर आणून ते गप्प बसले नाहीत, तर प्रत्येक हॉटेलचं नावसुद्धा 6वर आणलं होतं. एवढंच नाही तर कंपनीचं नाव त्यांच्या त्यांनी 6वर आणलं होतं. तर मी त्यांना म्हणालो की तुम्ही जो हातात घातलेला हिरा आहे ना तो पण 2 कॅरेटचा हा जास्त वाटतं. तो म्हणाले नाही नाही, मलाही माझ्या गुरुने सांगितलं आणि गुरुचं वाक्य मी प्रमाण मानतो. तर मी म्हटलं ठीक आहे. मला म्हणाले तुम्ही पुस्तक लिहून काय मिळवलं, तुम्ही झालात का श्रीमंत? तर मी म्हटलं अहो श्रीमंत नाही, पण मी जे ज्ञान मिळवलं ना ते खूप मोलाचं वाटतं मला आणि मला ज्ञान हवं आहे म्हटलं. तर तुम्ही न्यूमरोलॉजीचे अभ्यासक आहात आणि तुम्ही न्यूमरोलॉजीचा अभ्यास केला म्हणून सांगतोय की तुम्ही हे जे 6वर आणलेलं नाव आहे हे चुकीचं आहे. 22 तारीख असलेल्या माणसाने 6वर आपलं नाव आणू नये आणि 6च्या मागे तुम्ही जे काही शुक्राच्या मागे धावताय तो अति 6चा वापर तुम्ही तुमच्या आयुष्यात अति केलाय, तेव्हा तो अति वापर करायला नको होता. कुठेतरी बॅलन्स ठेवायला पाहिजे होतं, बॅलन्सिंग असायला पाहिजे आपलं आयुष्य, आपलं जीवन. म्हणून तुम्ही 5वर जर आणलं असतं तर बरं झालं असतं. ते म्हणे शक्यच नाही, मी ते ऐकणं शक्यच नाही, कारण माझं गुरु शब्द प्रमाण. आणि मी गप्प बसलो. त्यानंतर काही दिवसांनी मला बातमी कळली की त्यांना एक दुर्धर आजार झाला, ते मरण पावले आणि शेवटी त्यांच्याकडची जी संपत्ती होती ती अतिशय कमी झालेली होती. जो काय तो श्रीमंतीचा जो आब होता तो पूर्णपणे गेला होता. यापुढे आपणही numerology शी संबंधित वेगवेगळ्या विषयावर बोलणार आहोत. त्यामुळे Anksutr या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचा पुढचा व्हिडिओ पब्लिश झाला की तुम्हाला लगेचच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात एका नव्या विषयासह. नमस्कार.